नमस्कार मंडळी, दोन दिवसापूर्वी आम्ही गावी गेलो होतो, म्हणजेच माझ्या सासरी. तिथे भागवत कथेचा कार्यक्रम होता. खरं तर तो आठ दिवस चालू होता, पण मला शेवटच्या दिवशी जाण्याचा योग आला. खूप सुंदर रोषणाई केली होती, खूप छान सजावट केली होती कमानीला, मंदिराला वगैरे सगळीकडं. आणि मी जाईपर्यंत खरं तर कार्यक्रम उरकला होता, थोडंसं भाषण वगैरे चालू होतं आणि आरती बाकी होती. पण खरंच खूप लोकांची उपस्थिती होती, खूप सुंदर कार्यक्रम आयोजित केला होता. मी जाईपर्यंत भागवत कथेचा कार्यक्रम जरी उरकला होता तरी पण आरतीला जाण्याचा योग मला आला. खूप लेट झाल्यामुळं मागे थांबावं लागलं, गर्दी असल्यामुळं मला अगदी पुढं जाताच आलं नाही, म्हणून मी मागूनच थोडासा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला. बाकीची घरातली मंडळी आधीच गेल्यामुळं ते सगळे पुढे बसले होते. माझ्यासोबत माझी पुतणी सायली आणि तिच्या मैत्रिणी होत्या फक्त. इकडे आमच्या सायली आणि तिच्या मैत्रिणी उभ्या होत्या आणि मी पण मागेच त्यांच्यासोबत उभे होते. गर्दी खूप वाढल्यामुळं मला अगदी खूप वेळ व्हिडिओ घेता आला नाही, म्हणून मग मी शेवटी खाली येऊन उभी राहिले. आरती वगैरे झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होता आणि त्यावेळी आम्ही सगळेजणी बसलो होतो. गर्दी मोठ्या प्रमाणात असली तरी सभामंडपाच्या बाहेर जागा पण खूप मोठी होती, त्यामुळे पंक्तीला अजिबात अडचण वाटत नव्हती. सुटसुटीत सगळेजण छान मोठी पंगत बसली होती आणि प्रत्येकाला व्यवस्थित वाढायचं काम गावकऱ्यांचं आणि गावातल्या कार्यकर्त्यांचं चाललं होतं. खरं तर मी मगाशी म्हणाले तसं शेवटचा दिवस आज नाही आहे. उद्या की काल्याचं कीर्तन आणि सकाळी भागवत कथेचा कार्यक्रम पण होणार होता. आणि भागवत कथेच्या कार्यक्रमानंतर काल्याचं कीर्तन हे निवृत्ती महाराज देशमुखांचं असणार होतं आणि त्यानंतर परत महाप्रसाद होणार होता. आजच्या महाप्रसादात चपाती, पनीरची भाजी, गुलाबजाम आणि डाळ भात होतं. आम्ही प्रसाद घेतल्यानंतर आम्ही घरी गेलो.
रात्री गावातून यायला लेट झाल्यामुळं व्हिडिओ काही कंटिन्यू केला नाही, तोच व्हिडिओ आत्ता सकाळी कंटिन्यू करते. हा कोंबडा एकदाच मस्त बाहेर फिरत होता आणि शेळ्या चरत होत्या. खरं तर खूप छान वातावरण होतं घरी आणि खूप मस्त वाटत होतं सकाळ सकाळ. खरं तर पावसाळा जरी चालू झाला असला तरी म्हणावा असं पाऊस अजूनही पडला नव्हता आणि ऊनही खूप नसतं, असं ढगाळलेलं वातावरणच राहतं. सकाळ सकाळ मोगरा पण खूप छान फुलला होता आणि वासही खूप सुंदर येत होता. इकडे घराच्या मागच्या बाजूला आमची सगळ्यांच्या चुली आहेत. म्हणजे आमच्याकडं घरी चुलीवरचं जेवण सगळ्यांनाच आवडतं. आणि आमच्या ताईंचा म्हणजे माझ्या दोन नंबर सासूबाईंचा स्वयंपाक चालू होता आणि पलीकडे आत्या पण वाटण वाटत होत्या. आज सगळ्यांचा स्वयंपाक निवांतच चालू होता, कारण आज आम्हाला कीर्तनालाही जायचं होतं आणि तिकडे महाप्रसाद पण होणार होता. त्यामुळं स्वयंपाक सगळ्यांचा निवांत चालला होता. नाहीतर सगळ्यांची सकाळ सकाळ घाई चालू असते की काय करू, पटपट आवरायचं, रानात जायचं असतं त्यामुळे. आणि मी तर अजून सुरुवात पण केली नव्हती, कारण व्हिडिओ पण काढत होते आणि त्यात खूप काही स्वयंपाक नव्हता, म्हणून निवांत होते. आमच्याकडे सगळ्यांना चुलीवरचं जेवण आवडतं, म्हणून थोडंसं हा घरामागचा स्पेस आम्ही फक्त चुलीसाठी ठेवला होता. आणि माझा स्वयंपाक झाल्यानंतर मी इथेच बसून चहा घेतला. खरं तर मला चुलीवर एकटीला स्वयंपाक करता येत नाही, पण मी आईंची मदत घेऊन करते. सगळी कामं पटापट आवरून आम्ही सगळेजण कीर्तनाला गेलो. खूप छान कीर्तन झालं.
श्री गुरु सारिका आता पाठी राधा, श्री गुरु सारिका आता पाठी राधा.
चला, आता करंट लागलं ना मग आता तुम्हाला सोपं झालं. तीन ओव्या झाल्या. ए मंदिर करत झालं, वृक्षाला फळ आलं. पण एक झाड असं आहे का त्याला फळं येत नाही आणि फुलं येत नाही. त्या झाडाचं नाव महाराज मध्ये कोणी घेतलं का भेटत का नसले तर अध्याय नंबर सोपान, अध्याय नंबर पंधरा, ओवी नंबर चोपन्न, चोपन्न नंबरच्या ओवीत ओवी आहे. याला फळ ना चुंबिता आणि फुल ना तुरंबिता. त्याला फळही नाही आणि फुलंही नाही.
घरी आल्यावर आमची लगेच निघायची तयारी चालू झाली. आम्ही भाजीपाला वगैरे गोळा करून आपापला निवडून ठेवत होतो. माझी आणि पूर्वाची निघण्याची तयारी चालू होती आणि आजी आम्हाला मदत करत होती. आमच्या अवताराकडे अजिबात लक्ष देऊ नका, शि पण शिवन्याकडे मात्र लक्ष द्या. ती पाव खात होती आणि तिला माहीत झालं ना व्हिडिओ काढतायत तर ती लगेच लाजायला लागली. आणि मागे हे जेवत होते. खरं तर हे प्रसादाला थांबले नाही, कीर्तन झालं की लगेचच घरी आले काम असल्यामुळं. त्यानंतर मी ह्यांना घेऊन भेंडी, मिरच्या, कांदे आणायला गेले. खरं तर वातावरण खरंचच खूप छान होतं आणि थोडीशी भुरभुर येत होती, पण ठीक आहे, इतकं पण काही नव्हतं. उलट पाऊस झाला पाहिजे आणि खरंचच गरज आहे. त्यानंतर आम्ही रोहिणी त्यांच्या घरी म्हणजेच माझ्या नंदीच्या घरी फ्लॉवर आणण्यासाठी गेलो. ताई मला एक एक काढून देत होत्या. खरंच खूप फ्रेश होती आणि अजून त्यांची तोड चालूच होती, त्यातच मध्ये मी गेले होते. त्यानंतर हे पण ट्राय करत होते की मला तोडता येते का बघू म्हणून, पण त्यांना जमलं नाही. आणि मग ताई म्हटलं की ते हाताला लागेल, मीच तोडून देते. मग ताईंनीच तोडून दिल्या. भाजीपाला वगैरे सगळं काही घेऊन पॅकिंग करून आम्ही आमची परतीची वाट पकडली. खरं तर मला आज आमच्या ढोलताशा पथकाची मीटिंग पण होती आणि आज आम्ही आरवला घेऊन नव्हतो आलो, त्यामुळं आम्हाला तिकडे पण जायचं होतं त्याला घेण्यासाठी. खरं तर गाव जवळ असल्यामुळं आम्हाला कुठं असं फिरायला जाण्याची गरजच पडत नाही, कारण जाताना येताना पूर्ण निसर्गाचा व्ह्यू पण भेटतो. घरी गेल्यावरही खूप सुंदर वातावरणात राह राहायला मिळतं आणि खूप एन्जॉय करतो आम्ही तिकडे गेल्यावर. घरी आल्यावर आम्ही आईकडून आरवला घेऊन आलो आणि फटाफट बॅग वगैरे ठेवून सगळं काही आवरून पटकन लगेचच मीटिंगला गेलो. आरव पण ढोलताशा पथकात असल्यामुळं मी त्यालाही मीटिंगला सोबत घेऊन गेले होते. खरं तर लवकरच आमचं वाद्यपूजन आणि सरावाची तयारी चालू होणार, तर त्याबद्दल मीटिंग होती. आणि इकडे मीटिंगकडे लक्ष न देता प्रेम, स्वप्नील आणि कमलेश तिघंजणं कंटिन्यू सनफ्लॉवर सीड्स खात बसले होते आणि त्यांनी खाली कसा कचरा केला होता बघाल तुम्ही, त्यांचा वेगळाच टाईमपास चालू होता.
आणि इकडं आमच्या ह्या चौघीजणी बसल्या होत्या आणि भक्ती ओंकार दादा बघेल म्हणून लपून लपून हसत होती. मीटिंग झाल्यानंतर आरवला पाणीपुरी खायची होती म्हणून आम्ही इकडे आलो होतो खायला. त्यांनी लगेच त्याच्या बाबाला फोन करून बोलवून घेतलं होतं खाण्यासाठी. आणि ह्यांना पाणीपुरी जास्त आवडत नाही म्हणून ह्यांनी चायनीज घेतलं होतं. आणि मी त्या दोघांमध्ये पण खात होते आणि कच्ची दाबेली पण घेतली होती. आणि आरवचं काय दोघांमध्ये पण चालू होतं. मध्येच आरवला दहीपुरी खाऊशी वाटली, मग आरवने दहीपुरी पण घेतली. आरवची खरं तर फेवरेट आहे दहीपुरी. आणि त्यानंतर त्याची ऑलवेज फेवरेट चोकोबार त्याने घेतली. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. काल बघितलं तुम्ही की मी गावी गेले होते, तिकडं काय काय मजा केली, काय काय केलं, सगळं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. आणि आज दुसरा दिवस आहे. मी काल जी गावावरून फुलं आणली होती ना, छोटी छोटी मोगऱ्याच्या कळ्या पण आणल्या होत्या आणि फुलं पण आणली होती, ती आज देवाला वाहिली आहे. कसं वाटतंय आज? चला मग आजचा व्हिडिओ इथंच आपण एंड करतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.